अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकरी यावर्षी मोठ्या प्रमाणात मका लागवडीकडे वळले. लोडशेडिंग व पाण्याचे भूगर्भातील होणारे पाण्याचे प्रमाण कमी, त्यामुळे मका हा एक चांगला पीक, कमी पाण्यात जास्त उत्पन्न देणारा पीक म्हणून लोकांना आवडू लागला आणि भरघोस नगदी पैसे जमा होणारा हा पीक असल्यामुळे शेतकऱ्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तेवीसशे हेक्टरमध्ये मका पिकाची लागवड केली. परंतु काल आणि आज जे नैसर्गिक आपत्ती आली त्यामुळे वादळ आलं आणि मका पूर्णतः जमीनदोस्त झाला. म्हणजे शेतकऱ्याला जे एका एकरामधून चाळीस ते पन्नास क्विंटल मका उत्पन्न होतो आणि त्याचे पैसे लाख रुपयाच्या घरामध्ये होतात, तर ते पैसे त्याच्या हातातून आज निघून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आमची कृषी विभागाला आणि शासनाला ही विनंती आहे की या परिस्थितीचे त्वरित पंचनामे करून शेतकरी जो आज ज्याच्या हातात आलेला पैसा निघून गेला आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, तो आज आत्मविश्वास हारण्याच्या मानसिकतेत आहे. अशा पद्ध परिस्थितीमध्ये शासनाने भरघोस अशी मदत जाहीर करावी व शेतकऱ्यांना आधार द्यावा, अन्यथा शेतकरी कर्जबाजारी शेतकरी हा येणाऱ्या दिवसात आत्महत्येकडे वळू शकतो. त्यामुळे आताच त्यांना उपाययोजना आखणे शासनाने आखाव्यात अशी आमची मागणी आहे. अशी परिस्थिती संपूर्ण अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या कान्याकोपऱ्यात आपल्याला बघायला मिळेल. आणि अशाच पद्धतीचे जे आज आपण आपण माझ्या शेतातील मका बघत आहात की हाती आलेला मका पूर्णतः जमीनदोस्त झालेला आहे, अशीच परिस्थिती तुम्हाला संपूर्ण अर्जुनी मोरगाव तालुक्यात बघायला मिळेल.